आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपी हत्या केल्यानंतर फरार कसे झाले? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करून आरोपी बीडच्या वाशी गावातून फरार झाले. पोलीस मागावर असताना आरोपींनी गाड्या किंवा सार्वजनिक वाहनांचा वापर केला नाही. आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांनी बीडमधून बाहेर जाण्यासाठी जंगलाचा रस्ता निवडला. तीनही आरोपी जवळपास 30 किलोमीटर जंगल शेतीच्या भागातून पायी चालत बीडच्या हद्दीतून बाहेर पडले. बीड हद्दीतून बाहेर पडताच आरोपींनी हायवेवरून खाजगी ट्रॅव्हल पकडली आणि आरोपींनी छत्रपती संभाजीनगर गाठलं. त्यानंतर आरोपींनी छत्रपती संभाजीनगर येथून कॅब बुक केली आणि ते कॅब करून पुण्यातील भोसरी येथे आले. यानंतर तीनही आरोपी कारने सुदर्शन घुले यांच्या एका मित्राच्या ठिकाणी पोहोचले. आरोपी इथे 1.5 दिवस थांबले. त्यानंतर त्यांनी गुजरातच्या दिशेने पळ काढला. ते गुजरातमध्ये गिरनारच्या मंदिरात 15 दिवस थांबले. या दरम्यान त्यांचे पैसे संपले. त्यामुळे पैशांची व्यवस्था करण्यासाठी मंदिरातून बाहेर पडलेला कृष्णा आंधळे हा तिथे परत आलाच नाही. त्यामुळे शेवटी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे देखील पुण्यात आले. या दरम्यान पोलिसांना त्यांना पुण्याच्या बालेवाडी परिसरातून अटक केली. भिवंडीत आरोपींनी लपण्याचा केला प्रयत्न. विशेष म्हणजे आरोपींनी भिवंडीत लपण्याचा प्रयत्न केला. यासाठी आरोपींना भिवंडीत एका हॉटेलमध्ये नोकरी मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यामध्ये यश आलं नाही. महाराष्ट्र सामाजिक कार्यकर्ता समाज कल्याण न्याय अध्यक्ष सोन्या पाटील आणि त्यांच्या संघटनेचे सचिव विक्रम डोईफोडे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली. बीड तालुक्यात 10पेक्षा जास्त गाव दत्तक असून अनेक गावांमध्ये त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक मदत सुरू असते. तिन्ही आरोपींपैकी एक आरोपी भिवंडी अंजूर फाटा येथील कार्यालयात आला होता. मात्र या वेळेला कार्यालयात उपस्थित असलेल्या सोन्या पाटील याचा भाऊ जेवत पाटील याला एक आरोपी भेटला होता. सोन्या पाटील ही आपल्या कार्यालयात नसल्याने त्याच्या भावाने त्याचे फोटो काढून बीडमध्ये त्याचे सचिव विक्रम डोईफोडे यांना पाठवला. मात्र तिथून कुठल्याच प्रकारचा रिस्पॉन्स न मिळाल्याने आणि फोटो पाठवण्याची माहिती आरोपीला मिळाली असता आरोपीने त्या ठिकाणाहून पळ काढला. सध्या क्राईम ब्रांच टीमने सोन्या पाटील यांची चौकशी केली असून मदत मागण्यासाठी आलेल्या त्या आरोपीला मदत केली असती तर आम्हीही फसलो असतो अशी भावना सोन्या पाटील यांनी व्यक्त केली आहे. सोन्या पाटील काय म्हणाले? मी अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक काम करत असतो. माझा सचिव विक्रम डोईफोडे हा बीडचा असल्यामुळे सगळ्यांना माहिती आहे. आम्ही बीडमध्ये चांगलं काम करतो. ते आमच्याकडे आले, मी नव्हतो, माझा सचिव पण नव्हता, माझा भाऊ होता. ते चौकशी करून गेले, कुठे गेले ती माहिती नाही. यानंतर बीडमधून क्राईम ब्रांच अधिकारी आमच्याकडे आले होते. माझ्या ऑफिसमध्ये चौकशीसाठी आरोपीपैकी एक जण आला होता, पण मी भेटलो नाही, त्यामुळे तो निघून गेला. फोन आला, त्याला ओळखत नाही, मात्र त्याचा फोटो काढला, तो आम्ही आज क्राईम ब्रांचला दाखवलेला आहे, असं सोन्या पाटील यांनी सांगितलं. माझं गाव बीडमध्ये असल्यामुळं ते मदत घ्यायला आले. ऑफिसमध्ये ते विचारायला आले तेव्हा माझ्या भावाने त्याचा फोटो काढला आणि आमचे सचिव जे विक्रम आहेत त्यांना तो पाठवला. मात्र त्यांनी तो फोटो वेळेवरती पाहिला नाही, दुसऱ्या दिवशी पाहिला आणि त्यांनी देखील सांगितलं त्यांना ठेवायचं नाही, ते आमच्याकडे राहिलेच नाहीत. यानंतर माझा कुठलाच कॉन्टॅक्ट झाला नाही, अशी प्रतिक्रिया सोन्या पाटील यांनी दिली. क्राईम ब्रांचने आम्हाला विचारलं, आम्ही त्यांना सांगितलं मला काही माहिती नाही. त्या दिवसाची तारीख मला काही सांगता येणार नाही, ती माझ्या भावाला माहिती आहे. मात्र या घटनेच्या 3-4 दिवसानंतरच आले होते. क्राईम ब्रांचवाले आमच्या सचिवाला घेऊन हॉटेल आणि गोडाऊनमध्ये फिरले. आरोपीकडे पैसे नव्हते, त्यामुळे ते चौकशी करत होते आणि फिरत होते. मदत मागण्याचा त्यांचा हा प्रकार होता, मात्र आम्ही भेटलो नाही, असं सोन्या पाटील यांनी स्पष्ट केलं. आरोपी हे विक्रम डोईफोडे यांच्या हॉटेलवर गेल्याचंही सोन्या पाटील यांनी सांगितलं. विक्रम डोईफोडे काय म्हणाले? संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींनी भिवंडीत लपण्याचा प्रयत्न केला. सुदर्शन घुलेसह 2 फरार आरोपींनी हॉटेलमध्ये काम मिळवण्याचा प्रयत्न केला. आरोपींनी भिवंडीतील हॉटेलमध्ये काम मिळवण्याचा प्रयत्न केला. हॉटेल मालक वैष्णोदेवीला असताना वेटरकडून मालकाला फोन गेला. हॉटेल मालक विक्रम डोईफोडे यांनी याबाबत संपूर्ण माहिती सांगितली. माझ्या गावातील व्यक्ती आली असून त्याला हॉटेलमध्ये कामासाठी ठेवून घेण्याची विनंती केली. आरोपीचा फोटोही माझ्या फोनवर पाठवण्यात आला, पण 10 ते 15 मिनिटं थांबून आरोपी पळून गेल्याची माहिती आहे. तीनही आरोपी 15 मिनिटं हॉटेलमध्ये थांबून निघून गेले, असा दावा हॉटेल मालक विक्रम डोईफोडे यांनी केला. सोन्या पाटीलचा भाऊ जयवंत पाटीलकडून हॉटेलचा पत्ता घेऊन आरोपी आल्याची माहिती आहे, असाही दावा विक्रम डोईफोडे यांनी केला आहे.